नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारीसाठी अतिशय सुंदर चारोळ्या. पहिली चारोळी आहे, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. याचप्रमाणे इतर चारोळ्या. विविधतेत एकता आहे आमची शान. विविधतेत एकता आहे आमची शान. म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, भारत देश महान. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमुचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे. भारत देश आमचा महान, भारत देश आमचा महान. स्फूर्ती देते आमचे संविधान, आमचे संविधान, आमचे संविधान. स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमुचा भारत देश. स्वर्गाहुनी प्रिय आम्हाला आमुचा भारत देश. आम्ही सारे एक, जरी नाना जाती नाना वेश, जरी नाना जाती नाना वेश. प्रजासत्ताक तुझा माझा आणि आपल्या लोकशाहीचा. प्रजासत्ताक तुझा माझा आणि आपल्या लोकशाहीचा. प्रजासत्ताक दिनी ठरवूया मनी, देशासाठी करू काहीतरी, देशासाठी करू काहीतरी. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर चारोळ्यांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.